हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि या छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज स्पेशल जो व्हिडिओ आहे तो मंगल कलशाचा. तर मंगल कलश आपल्या देवघरात नक्की स्थापन झालं पाहिजे. मंगल कलश स्थापन करताना एक दिवा छानसा प्रज्वलित करून घ्या आणि जो मंगल कलश आपण देवघरात स्थापन करणार आहोत तो स्वच्छ आणि एकदम छान असला पाहिजे. मंगल कलश जे आपण स्थापन करणार आहोत त्याच्यावर अशा प्रकारे स्वस्तिक काढा, जशा प्रकारे मी या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. स्वस्तिक काढण्याचेही काही नियम आणि काही अशा अटी आहेत, ते मी का शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तर तो व्हिडिओ बघितला नसेल तो नक्कीच बघा. स्वस्तिक काढून झाल्यानंतर चारही बाजूला असे टिंब द्यायला अजिबात विसरू नका. आणि स्वस्तिक काढून झाल्यावर आपल्याला थांब्याच्या पाचही बाजूला अशा उभ्या रेषा ओढायच्या आहेत. उभ्या रेषा ओढून झाल्यानंतर त्यांना स्वस्तिकाला हळद, कुंकू आणि अक्षदा हे वाहून घ्या. आणि थांब्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि एक नाणं <laughs> म्हणजे पैसा हे टाकायला विसरू नका. कलशाचे खूप काही महत्त्व आहेत. हा कलश आपण जो देवघरात करतो म्हणजे स्थापन करतो ते आपल्या कुलदेवतांच्या नावावर कोण स्थापन करतं. मंगल कलश हा खूप प्रतीक मानला जातो देवघरात. जर तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर नक्की नक्की स्थापन करा. खूप याच्या प्रभावित असे उपाय आहेत. तर असा सुंदरसा मंगल कलश मी माझ्या देवघरात स्थापन केलेला आहे. तर जो आपल्याला नारळ मंगल कलशावर ठेवायचा आहे त्याला मी असं छानसं हळदीचं लेपन आणि कुंकवाचा टिळा असा मी छानसं करून घेतलेला आहे, जेणे आपला मंगल कलश खूप आकर्षित आणि खूप छान दिसला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता खूप भारी वाटतं असं मंगल कलश स्थापन झाल्यानंतरनं. आणि अशी सुंदरशी मी अशी कवड्यांची माळ घेतलेली आहे, ती मंगल कलशाला अशी मी छान अशी अर्पण करून घेते. मंगल कलश हा मी माझ्या देवघरात माझ्या कुलदेवीच्या नावाने मंगल कलश मी हा स्थापन केलेला आहे. कारण कुलदेवी कुल जी देवी आहे, जी आमची तुळजाभवानी आहे, तिचं टाक, फोटो किंवा माझ्याकडे मूर्ती नाही, लवकरच मी घेणार आहे, तोही व्हिडिओ मी नक्की शेअर करेल. मंगल कलश आपला हा छान असा स्थापन झालेला आहे आणि अशी छानशी देवपूजाही झालेली आहे. तर मंगल कलशाचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण छोटासा व्हिडिओ घेऊन नक्कीच भेटूया.